आशीर्वाद दे. तुझा नात पैलवान गोळ्या कुस्तीच्या आखाड्यात कुस्ती खेळायला चाललाय.
हे गोळ्या करण्या ऐकलं का?
काय काय?
त्या बाजूच्या गावामध्ये कसला कुस्त्यांचा फड भरला होता, मी गेले होते की बघायला.
होय.
एक से एक बडकर पैलवान काय ते कुस्त्या लढत होते, बाप रे बाप, म्हणजे रंगतच आली होती बघ त्या मॅचला.
हा.
लयच भारी, मला तर लय आवडलं.
ए मॅच होती का कुस्त्याचा फड होता, नेमकं काय होतं?
अरे तेच ते मॅच कुस्त्याचा फड एकच की, ते दोन तर जण होते, दोन टीम होत्या ना त्यांच्या, ते लढत होते.
होय.
हा काय ते पैलवान लयच भारी वाटलं बघ मला.
बर बर. होय.
मला काय वाटतं आपल्या गावात पण तसला कुस्त्यांचा फड भरला पाहिजे,
अगं पण आपल्या गावात कुठं पैलवान आहेत? होय का नाही? आपल्या गावात जर पैलवान असते तर आपल्या गावात बी भरला असतं ना कुस्त्याचा फड.
नाहीतर काय. आपल्या गावात पैलवान पाहिजे बर का, पण कोणी नाहीच आपल्या गावात, म्हणजे कोणी असं मनावरच घेत नाही.
हा ना.
तुमच्यासारखे धडधाकट लोक तरुण, त्यांनी मनावर घ्यायला पाहिजे. आपल्या गावातून एखादा पैलवान उभा राहायला पाहिजे, कसलं भारी वाटण, आपण त्याला सपोर्ट करू चांगला. पण तुम्ही काय मनावर घेता आता?
कारण
आमच्यासारखी कोण व्हायला पाहिला व्हायला मोकळे.
हा.
मला काय वाटतं माहितीये का, आपल्या गावात बंड्याने जर मनावर घेतलं ना तर तो लय भारी पैलवान होऊ शकतो.
काय बांड्या?
हा मग
बांड्यापेक्षा गोळूदादा लय भारी मग.
गोळू दादा,
हा एका रापट्यात आडवा करीन त्याला.
अरे त्या गोळू दादाकडे बघ, पैलवानाची डोक्यात आण, पैलवान कसा असतो, काय असतो, काय बोलतो.
कसा असतो काय असतो? अगं ते आमच्या ऊसाला खत टाकायचं खत, ती 50 किलोची पिशवी मला उचलत नव्हती.
हा बर,
अहो त्या गोळदाने अशी एका बुटीत पकडून टाकली आतमध्ये नेऊन डायरेक्ट.
ऐ, कधी रे?
अहो गोळदा हा म्हणा ना आता वा, तुम्ही थारा बाजूला, तुम्हाला काय कळत नाही.
हा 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 हा.
हे गोळ्यानी.
हा मग आणि ऐक, आम्ही वाळूचं डंपर भरून चालवतो, ते डंपरच जेसीबी लावून वाढा ना.
हा बर,
गोळदादा नुसतं दाखा लावला मागून दाखा, अशा रांग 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 बाहेर निघलेत.
काय सांगतो, भारीच की मग गोळ्या होऊ शकतो मग पैलवान.
एवढी ताकद आहे गोळदादात. हा मग अरे त्या गोळदाराच्या घरी 10 म्हशी, 10 म्हशी, 10 म्हशी 10-10 लिटर 100 लिटर दूध आहे.
हा हम्म
आणि दूध डेअरीला किती जाते?
किती
20 लिटर. अख्खे 80 लिटर गोळदादा दूध पिते. एवढी ताकद आहे गोळदादात.
एवढं दूध प्यायला ते काय पारडू बिरडू आहे काय? एवढं दूध कोण पित? काय तर सांगतो, बघायचं मला.
अरे तुला बघायचेच काय? तुला बघायचेच का?
हा चल
करण्या
लाव त्या बांध्याची बंदूक. थांबा ना तुम्ही
सांगू नको ना.
का?
अरे एवढं नको सांगू.
अहो थांबा जरा, तुम्ही कुस्ती लावायची.
बरं थांब, एवढंच आहे ना तर चल बंड्याची आणि गोळ्याची होऊन जाऊ दे कुस्ती.
हा आज ठरली लगेच कवा लावायची बोल.
त्याला बघ, त्याला जमतंय का आधी विचार, कवा लावायची लगेच.
ओ, ते खेळणार आहे, तू फक्त लावायचं कधी सांग.
चल संध्याकाळी भरू.
चालतंय कुठे? गावाच्या पाराव ना?
हा चालतंय, मंदिराच्या पुढं.
चालतंय. हा मंदिराच्या पुढे पुढे.
हा
बांड्याचा हातपाय मोडलं तर जबाबदार तू, दवाखान्याचा खर्च तू करायचा. आता एक तर आमचे गुरुदारा एक तर डोक्यात टाकले ना, त्याला उलटा पालटा केलाच.
आणि त्या गोळ्याला काय झालं तर माझी जबाबदारी नाही, आधी सांगून ठेवते.
हा त्या गुरुदारा टेन्शनच नको घेऊ. गुरुदारा आता व्यायाम बिम करून येतील, तू फक्त बांड्याला तयार ठेव.
हा
चला गुरुदारा आपल्याला हे करायचे.
चालतंय
हा हा बघा बघा आमचे पैलवान बघा, आहे का तुमचा पैलवान?
बर.
लगेच त्यांची छाती ताणून आली.
ना, बघितला पहिलवान तुमचा.
बांड्या फक्त तू सावध ठेव, त्याचं काय खरं नाही.
वा वा गुळदादा पैलवान एक नंबर, पैलवान एक नंबर.
कशाचा एक नंबर? त्या मंदी पुढे तू एवढं मोठं मोठं फेकलंय, हा डंपर वडीत आहे, परत 80 लिटर दूध पित आहे आणि काय खताच्या गोण्या नेऊ नेऊ टाकीत आहे वावरामध्ये. अरे एवढं सगळं मी कधी केलंय?
अहो गुळदादा, अहो तुमची किस्सेच नाही तर तिला काय सांगू? तिला असं सांगू का त्याला कळशी उचलत नाही, ते चालता चालता हॉल काढून पडत आहे, असं जाऊन सांगू तिला?
आईला करण्यात तुझं म्हणणं पण बरोबर आहे बर का, पण अरे मी नाही त्या बंड्यासोबत कुस्ती जिंकू शकत. ते बंड्या कुठं, मी कुठं, कस काय जिंकणार आहे कुस्ती?
अहो इथून मागं जसं डोकं चालवलंय तशी काहीतरी आयडिया करा आता तरी, नाही तर आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे.
आईला करण्या बरोबर आहे बर का, खरंच आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे. बरं थांब, मला काहीतरी आयडिया काढू दे, विचार करू दे जरा.
हा. हा काढा लवकर, चाला चाला लवकर डोकं पटकस. होय गुरुदादा पैलवान, कुठे चाललोय आपण?
अरे आजीचा आशीर्वाद घ्यायला चालू आहे. कसं आहे माहिती का, ज्येष्ठांचा आशीर्वाद विजय खेचून आणतो.
हा चला चला लवकर चला.
अजय आशीर्वाद दे, तुझा नात पैलवान गोळ्या कुस्तीच्या आखाड्यात कुस्ती खेळायला चाललाय.
हा. हा. तिकडे घरात हो, घरात कुस्ती नको खेळून, काय नको करू, नखर नको करू लई.
अगं अजय,
अगं आजी अगं आजी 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 काय करीत तू एवढं एवढं साक कुस्ती तुला कोणी पाडलं हाड काड मोडी मग कुठून पैसा आणला? आपल्या घरात जाऊन बस, काय नको कुस्ती खेळू नको आणि काय नको करू.
अगं अजय कशाला कोण हाड काढ मोडीत आहे, मी तयारीच तशी केली. माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. आणि करणे आहे ना माझ्यासोबत.
करणे काय करीन तुला? करणं पैसे का नाही का माझ्याकडे दिसून पैसे घाल्या मा ना तू गेला माय पडलाय मोरडाय म्हणजे मला वाटलं बाई चल नेऊन दे दवाखान्यात, मी कुठून पैसा आणू? आता आपल्या पैसे कमीच आहेत का? कोणी आता बाबा नाही कोण नाही, कुठून पैसा आणायचं कुठून काम करायचं?
अजय तू टेन्शन घेऊ नको, एवढ्या वेळेस जातो, मला फक्त एकदा विजय होऊन येऊ दे, पहिला गुलाल तुझ्यावर टाकणार बघ विजयाचा. हा
बर
अजय मंदिरापुढे कुस्ती आहे, कुस्ती. हा कुस्ती कुणा संग आहे माहिती का?
कोणा संग?
ते बांड्या माहिती का बांड्या, त्याच्या संग आहे.
हा कुस्ती.
हा
हा
बापरे, आता ते बंड्याचं तुझी बराबरी होईल का सांग बरं मग? तू एवढी उसा बंड्या किती उंच आणि त्या बंड्याने धरून तुला आपटले हो, मी कुठं मा ना तू बघायचं मग तूच सांग बरं मला आता.
करणे आजीला सांग आपली तयारी कशी झाली आहे.
आता काय आता हा अरे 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 झाली तुझी काय रे सगळी, पण मला तू घरात जाऊन बस मला वाटत.
सोपं नाही. नको तू लोट घेऊ, आम्ही आलोच.
हो गोळू दादा, अहो तुमच्या आजीचा झिरो दे तुम्हाला, काय करायचं?
करणे अरे करण्या आजीचा विरोध असा आहे सुरुवातीला, एकदा जिंकून येऊ दे मग आजीच पहिले उड्या मारीन.
हा का अजय गुळू जिंकून आला ना पहिला गुलाल तुलाच लावणार आहे त्यो.
हा. हा.
बर जा बाबा आई.
चालतंय, येऊ का? हा.
चला.
आईला मंदीने एवढा विश्वास टाकलाय माझ्यावर, कुस्ती तर आपल्याला जिंकलीच पाहिजे. मंदी खुश तर आपण बी खुश. येऊ द्या समोर कोणी बी, चितपटच करतो त्याला मी.
ए बांड्या, अरे नुसता व्यायाम करून काय नाही होत, त्यासाठी एनर्जी ड्रिंक घ्यावं लागतं, एनर्जी ड्रिंक. अरे
ए, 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 ए,
इले मोठे
ए बांड्या बांड्या बांड्या, उद्या दाखव तुम्ही भाऊ रे. ए ए अरे आमचा पायदा व्यायाम करायचे, खाली सोड तू होय इकडे.
ए,
बांड्या ये बघ ये बघ, उद्या गुरुदादा याचं दोन गोट मारणार आणि अशी अंगात त्यांच्या तर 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 ताकद येणार आणि तुला उद्या उलटा पालटा केला म्हणून समज. एवढी या एनर्जी ड्रिंक मध्ये पावर आहे, कळलं का?
कुठून आणली ती?
अरे कुठे?
हा
अरे गुरुदादासाठी मुंबईवरून स्पेशल मागवली, स्पेशल.
हा
आपल्या मलठण नगरी मध्ये नाही भेटत ती.
हा
हा
म्हणजे ही पिऊन उद्या गोळू दादा माझ्यासोबत कुस्ती खेळणार आहे का?
हा, अरे तुला पलटीच करणार रे.
मला पलटे मला इकडे
हा मग ए अरे बांड्या,
आईला भारी. आता रनिंग करतो जरा.
अरे ते कशाला प्याला?
ए अरे बांड्या, ओ गुरुदादा तू बांड्या गेला घेऊन.
अरे ते एनर्जी ड्रिंक घेऊन पळालं.
हायला आता काय करायचं?
चल.
सरपंच इकडे या.
काय राजी?
ते कुस्ती कोणी लावली गावात?
अरे ती कुस्ती कोणी लावली? मला नाही काय कुस्तीचं माहिती.
सरपंच आहे तुम्ही, तुम्हाला माहिती पाहिजे सगळं गावातलं काय होतंय आणि काय नाही ते.
अरे आजी खरंच मला काय माहिती नाही.
खरं माहिती नाही माहिती. तुम्ही नोकरी करीत का काय इकडे कुठं गावात सोडून जाता फिरायला दारू प्यायला?
अरे मला मग हो, मी ना बघतो काय झालं ते नेमकं, फक्त माझ्या कानावर आलंय काहीतरी.
का ना अरे नाही ती परवा मोड थोडंसं भरपाई तुमच्या करावं लागेल. मी सांगून ठेवते तुम्हाला अगोदरच, बाकीचं बोलायचं नाही. ती कुस्ती बिस्ती काय करायची नाही, आणि केली ती पोर माझ बारीक आहे, सांगून ठेवते तुम्हाला. सरपंच तुम्हाला कळत नाही का गावात काय होतंय काय नाही? काही नोकऱ्या करता का तुम्ही तिकडं हे करायला जाता गावात फिरायला जाता?
अरे हा ठीक आहे आजी, बरोबर आहे, माझी जबाबदारी आहे त्यांच्यावर लक्ष द्यायची.
मग काय करायचं मग आता सांगा तुम्ही मला.
बरं मी बघतो काय आहे ना, जे काय होईल ना ते बघतो मी. हा काय टेन्शन नको घेऊ तू.
बर बर बर, मी टेन्शन नाही घेऊ म्हणजे कसं मा फार वाड्या नीट कोण करू दे, मी गरीब आहे माझी.
हा बरोबर आहे आजी तुझं, बघतो मी काय आहे ते. हा जाऊ का?
बर हा जा.
ए करण्या, चल चप्पल काढ.
कशाला
रिंगांना आकायचं का? कुस्ती खेळायची का नाही?
मग आख ना मग.
पैलवान कोणाचं आहे?
आईला आमचं जे.
मग दे चपला पटकेन चल. हे म्हणजे तुझ्या पण दे चल.
माझं तुझे ठेव की
पैलवान माझा आहे का?
ये
कुस्त्या बघायची आहे का नाही तुम्हाला?
अय म्हणजे अरे आमचा पहिला कधी येऊन बसलाय, तो पहिला कधी यायचा?
काय. अरे येतोय आमचा पण पैलवान.
बियाला काय गोळ दादाला
हा त्याला भेट असतोय बाई.
आयला गोळ्या किती वेळा मारली?
अरे दिवसभर नुसता व्यायामच मारित होतो.
हा काय आला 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 भांडे आला.
हा, मग.
भांड्याला
आला आमचा पैलवान.
हा
हा
गोळ दादा हो मैदानात तयार. या भांड्याला पलटीच करा आता तुम्ही.
हा
चल चितपटच करून टाकतोय गोळ्याला.
होऊन जाऊन द्या.
हा
आईला काय जुळाना गड्या, आलो परत मी इकडे बघ.
म्हणजे
ए म्हणजे अरे तो पहिला गेला आमच्या गोळदादाला. या!
अरे भेला बेला काय नाही.
मग का पळून गेलाय?
ए थांबा थांबा थांबा, परत आला हे भांड्या. ये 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 भांडे.
आता बघ आता कशी कुस्ती होत असेल.
आहा.
हे अलीकडे चल ना, राहू बा सारखा कुठे जातोय. हा होऊन जाऊ दे चल.
गोळदादा पाठीव पलटी करा एका फाटक्यात.
हा.
एकच डाव धोबी पछाड लगे उडलाच पाहिजे गोळ्या. हा होऊन जाऊ दे चल.
आईला काय जुळाना गड्या, मी आलो परत जाऊन. पहिली बकेट दे, आलो परत.
नाही नाही पहिले कुस्ती खेळ.
अगं बकेट दे, आलो ना परत.
अरे पहिले कुस्ती खेळ म्हणलं ना.
अगं दे ना बकेट, आलो ना.
अरे कुस्ती खेळ.
अगं दे, आलो परत.
मध्ये ए मध्ये तो पहिला सारखा ये जा ये जा करतोय, हार म्हणून जाहीर कर तू.
ए नाही नाही थांब 2 मिनिट थांब.
ए यार तुम्ही थांबा आता, भांड्या परत आला. ये भांड्या.
आता बघच तू.
म्हणजे त्याला धरून ठेव, आता जर पळून गेला ना बघ मग.
हे आणि इकडे बकेट ठेव इकडे सोड. हा चल
खेळूच म्हणतेस का?
खेळ, उचल त्या उचल गोळ्याला.
होऊन जाऊन द्या.
हा होऊन जाऊ दे चल चल चल.
गोळदादा
या बघ आता या.
बघा आ ए जिंकला गोळदादा जिंकला.
अरे अरे बंडे,
ए दुसऱ्या दुसऱ्या याला उचल, अरे उचल याला, खांद्यावर मान माझ्या.
लई सहज हरवलं याला.
अरे काय बंड्या तू सगळी इज्जत घालवली लगे या काय ह्याच्यात पडत असते होय.
ए अरे काय झालं? झाली कुस्ती?
हा.
कोण जिंकलं?
सरपंच मी जिंकलो गोळ्या.
तू जिंकला आणि बांड्या हारला.
हा.
अरे काय बांड्या, तू त्या गोळ्याकडून हारला.
आता
अरे काय तुला पटतं काय? एवढा धड धाकट माणूस का आणि कुशल गोळ्याने तुला हरवलं?
आता काय, आता काय सांगू? ए यार मी आलो जाऊन, दमच निघाला.
ए जिंकला जिंकला. अरे जिंकला जिंकला गोळदादा जिंकला आपण.
करण्या कसा बंड्याला चितपट केला, निस्ता धक्का लावला की बंड्या पडला बघ.
अहो गुरुदादा तुमची सगळी त्या एनर्जी जिमची कामाले, त्याच्यात तुम्ही गोटा मिळवला होता तो, त्याचं नाव नाही येत मला.
कसला गोटा? अरे जमाल गोटा.
मला गोटा भांड्याला टिप्पणच केला त्यांनी.
सांगू नको कोणाला, आपल्या तर ठेव.
हा चालतंय चला.
चल. ए, अरे करण्या ते बघ ते चौगुले वायरमन परत आले गावात.
हायला लय दिवसात आले पण ते इतके दिवस कुठे गेलं काही माहित नाही ना का.
चल बघ. का वायरमन
अरे गोरे काय रे?
कुठे होते एवढे दिवस आणि आज अचानक उगवले?
अरे तुमचे ते सरपंच नाहीत का, त्यांनी शिफारस करून नवीन वारमन बोलायला गावात.
हा.
हे आणि तुमच्यासारखे कुटाण करून माणसं बघितले, तो गेला पळून आणि मला पुन्हा इकडे यावं लागलंय. मग
अच्छा बरोबर, तर राजकीय बळी गेला का तुमचा? हे बघा वायरमॅन, म्हणजे तुम्हाला राजकीय ताकदीपुढे झुकावं लागलंय म्हणा की.
काय करतो बाबा,
मी ना आज त्या सरपंचाला ना जाबच विचारणार आहे, सोडतच नसतो बघा सरपंचाला. हा
आता काय करतो?
जाब विचारायला जायचं त्यांना.
होय गुरुदादा, पण वायरमॅन एक रुपयाची पण हे नाही घेतली लालच.
अरे तेच तर मी म्हणतोय ना, मला आजपर्यंत असं कानावर आलंच नाही की खरंच चौगुले वायरमॅनने ना कुणाकून एक रुपयाची लाच घेतली म्हणून.
अरे कसं काय ऐकायला येईल ते मी घेतलीच नाही तर.
मग तुम्ही एवढे इमानदार माणूस आहे राव, हा? आणि खुशाल ते सरपंच शिफारस करून तुम्हाला गावाच्या बाहेर पाठवताय आणि दुसऱ्याला पाठवताय इकडे ड्युटीवर. हा, याला काय अर्थ आहे का? म्हणजे स्वतःच्या मर्जीतले माणसं बोलवायचे गावामध्ये. हा, आणि चांगले माणसं गावाच्या बाहेर पाठवायची.
असं झालंय.
चला त्यांच्याकडे, त्यांना जाब विचारायला.
ए अरे गोळ्या जाऊ दे आता, झालं गेलं होऊन गेलं, तर काय परत परत भांडत बसतो सांग.
नाही नाही हे बघा, मी असं सुट्टी देणार नाही, तुम्हाला यावंच लागेल माझ्यासोबत. चला चल रे करण्या,
अरे
हो चला वायरमॅन.
बस चला.
चला.
होय वायरमॅन, तुम्ही सरपंचाला आता जा विचारणार.
बोल की रे. अरे मी कुठं काय बाबा, या सगळ्या गोळ्याचं चाललंय सगळं.
हा का?
हा मग.
अय दुसऱ्या सर आपल्या जायचे.
काय कुठं काय आला?
अरे ते सरपंच अरे ते आपले सर हे नाही का वायरमॅन, त्यांच्यावर सरपंचाने काय टाकले गो जरा
हा
राजकीय दबाव.
राजकीय दबाव टाकलाय, त्यांची बदली केली ती.
अरे काय तुम्ही राव, सरपंच तुमचा माणूस बरोबर, तो सरपंचाचा गडी आहे.
हा हा.
मग तुमचे तुम्ही प्रश्न मिटवा ना, मला बाकीची काम आहे ती कामं करतो मी.
अरे तुला कळतं का नाही, हे वायरमॅन होते तेव्हा कुणाला करंट लागला गावात?
काय एकदा त्यांनाच लागला होता बघ.
अरे ते तुझ्यामुळे लागला होता.
ए ए अरे का तुझ्यामुळे लागला होता.
अरे दुसऱ्या, तुमच्या असल्या झोपलेल्या नागरिकामुळेच गावामध्ये भ्रष्टाचार होते.
तू आहे ना जागा? हा
अरे मी जागा आहे म्हणून तर त्यांना चाललोय सरपंचाकडे घेऊन जाब विचारायला, आणि विचारणारच आहे मी बी, सोडत नसतो बघ.
मग जाना घेऊन, मला काय आडवतो बाबा, मला माही काम आहे बाकीची.
जा पळ, निघ.
हा जा.
हे अरे गोळ्या, अरे कुठं सगळं गावात सांगत सुटला का?
चला वायरमॅन.
वायरमॅन तुम्ही जरा दम धरा हो. सरपंच हे एवढं प्रामाणिक काम करते हे वायरमॅन, यांची बदली का केली तुम्ही?
कर गोळ्या. अरे त्यांची बदली केली होती, पण आता वरच्या साहेबांना सांगून शिफारस करून त्यांना आपल्या गावामध्ये परत आणले मी.
त्यांच्या कामावर काही शंका होती का तुम्हाला?
अरे शंका नाहीये, मला माहिती आहे ते खूप प्रामाणिक आहे.
अहो पण सरपंच हे बरोबर नाही, तुम्ही फार त्यांच्यावर राजकीय दबाव आणताय, त्यांची बदली करताय, चुकीचं आहे, असं नाही करायला पाहिजे.
अरे पण काही राजकीय डावपेच असतात.
अहो पण तू, अहो तुमचे ते राजकीय डाव इकडे कुठं, इकडे राजकारणात वापरू ना, इकडे या प्रामाणिक वायरमॅन वर कशाला वापरताय एवढं? ते मधल्या काळात जो वायरमॅन आणला होता तो काय भ्रष्टाचार करायसाठी आणला होता का?
अरे नाही रे बाबा,
होय सरपंच, हे किती चांगले वायरमॅन आहे हो. हे होते तेव्हा लाईट तरी जात होती का?
अजिबात नव्हती जात तर.
हा मग.
अहो लाईट आली का तरी गावात, जायचा विषय राहिलाच कुठं?
गोळ्या, तुला यांच्यावर एकदम विश्वास आहे ना? तुला असं वाटतं खूप प्रामाणिक आहे ना हे?
अहो हायच माझा विश्वास त्यांच्यावर, माझ्या स्वतःपेक्षा आहे ना त्यांच्यावर जास्त विश्वास आहे.
आहे ना?
हा
मग आता ते किती प्रामाणिक आहे ना हेच मला बघायचे. चला तुम्ही माझ्या बरोबर वायरमॅन, चला
चालेल बघा.
ओ कुठे जायचं पण?
चला तुम्ही माझ्या बरोबर.
चला.
अहो सरपंच लय प्रामाणिकपणे वायरमॅन काम करते ते.
हा चला, दाखवतो तुम्हाला प्रामाणिक, चला.
ओ सरपंच किती लांब घेऊन चालले, एक तर गुडघा दुखतोय आधीच माझा.
अरे हे बघ, या इथंच आहे.
लवकर प्रामाणिकपणे चेक करा.
हा.
अजय, अजय तू काय करते इथं बसून, आपल्या घरी जाऊन बस ना.
हा घरी जाऊन बस. तू कसं आला इकडं?
अगं अजय, सरपंचाने ना राजकीय दबाव आणून त्या वायरमॅन चौगुलेचे ना बदली केली होती.
हा
सरपंच आता कात्रीत सापडलाय, सरपंचाला ना सोडीतच नाही बघ आता.
हा मग हा
आता आम्ही वायरमॅनचा प्रामाणिकपणा चेक करायला चाललो इकडं.
हा, जा कुठे जा, पण आपल्या घरी येऊ नको.
बरोबर चालेल, नाही नेत.
हा मग जाते आपल्या घरी.
हा चालतंय, जा तू घरी.
हा मी जाते उठून आपल्या घरी. हा हा आपल्या घरी आणू नको.
हा चला.
हो सरपंच, इकडं कुठं आमच्या घराकडं?
तुला वायरमॅन साहेबाचा प्रामाणिकपणा बघायचे ना?
हा मग.
हा मग दाखवतो, चला ना.
आपण आमच्या घराकडं कुठं?
अरे चल तू. वायरमॅन साहेब, हो का गोळ्याचा खांबळा, हे गोळ्याचं घर आणि हा गोळ्याचा आकडा पकडा आता तुम्ही.
होय रे गोळ्या, लय टमाटा टमा बोलितो आणि तूच आकडे टाकतो का रे? हा
वायरमॅन तुमच्या पाया पडतो, पण असं काही करू नका.
नाही नाही, तुझा आता आकडा पकडायच लागतोय आणि तुझ्या ती कारवाई करणार म्हणजे करणारच आता.
अहो वायरमॅन, मी तुमच्यासाठी सरपंचासोबत भांडतोय राव, आणि तुम्ही माझ्यावरच कारवाई करणार का? आ?
हो गुरुदादा, दरवेळेस तुम्ही सरपंच ठासा दादा, आज सरपंच तुमचेच ठासले. सांगत होतो ना सरपंचाच्या विरोधात जाऊ नका.
अरे पण करणे असं कसं राव, ते सरपंचानी बदली केली नाही यांची म्हणून आता.
वायरमॅन साहेब, गोळ्याचा आकडा पकडलाय, काय असेल ना कायदेशीर कारवाई त्याच्यावर करा. तुमच्या सरकारी नियमानुसार ना जे जे असेल ना ते सगळं करून टाका. आकडा टाकणे कायदेशीर गुन्हा आहे ना.
अहो मग काय?
हा, मग आता ते काय गुन्हा असेल ना ते तुम्ही लावून टाका त्याला.
काय रे गोळ्या, करायची का कारवाई तुझ्यावरती?
नको वायरमॅन, परत असं नाही होणार.
मग हे परत असं दिसलं नाही पाहिजे बरं का.
नाही नाही
तो पहिला आकडा काढ आणि मीटरवरती कनेक्शन चालू करून घे.
नाही, काढून टाकतो.
हा सरपंच, एवढ्या वेळेस जाऊ द्या, त्याला सांगितलं समजावून, ते करेल बरोबर.
हा हा बरं ठीक आहे. वॉर्निंग दिलेली स्वतः साहेबांनी, काय परत आकडा दिसला नाही पाहिजे. हा, आणि गोळ्या तुझ्या माहिती करता सांगतो, चौगुले साहेबांची मधल्या काळामध्ये बदली का केली होती माहिती आहे का?
चालेल, नाही टाकणार. का?
हे असे आपल्या गावामध्ये कितीतरी आकडे आहेत. साहेबांनी कितीतरी वेळा समजून सांगितलं लोकांना, आकडे टाकू नका, मीटरवर लाईट चालवा. लोक ऐकतात का? आपल्या गावातल्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून आपल्या गावात यांनी कधीच कडक कारवाई नाही केली. याच्यामुळे वरून येणारा लोड आणि आपल्या गावातली जमा होणारी बिलं याच्यामध्ये खूप मोठा तफावत होता. म्हणून साहेब काय म्हणले की बा तुमच्या गावामध्ये आम्हाला लोड शेडिंग चालू करावं लागेल. पण मी साहेबांना विनंती केली, साहेब आमचा शेती बहुल भाग आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल ना आमच्या गावामध्ये आकडे जास्त आहे तर तुम्ही दुसरा वायरमॅन लावा, पण आमच्या गावामध्ये लोड शेडिंग काय तुम्ही काय करू नका. म्हणून मधल्या काळामध्ये ना आपल्याकडे दुसरा वायरमॅन आला होता.
बघितलं का वायरमॅन साहेब, किती भारी सरपंच आपल्या गावातला. मी तुम्हाला सांगत होतो ना, तुमचंच आपलं उगाच चाललं होतं काहीतरी सरपंचाच्या विरोधात. ए, सरपंच लय भारी माणूस आहे.
कळलं
जिरवली का सरपंचाने? जिरवली आता.
गप ना, शांत बस.
कळलं मला कोण कसं आहे कोण कसं आहे सगळं कळलंय. चला आता, आणि तू थोडं काम करून घे, मीटर बसून घे आणि आकडे टाकायचं बंद करत जात आहे.
हा करतो करतो.
कळलं ना?
हा आकडा काढून घेतो ना.
हा साहेब, चला तुम्हाला चहा पाजतो.
हा.
चला.
हं?
मी येऊ चहा प्यायला?
चल घरी.